नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण गवारीच्या शेंगाची एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. गवारीच्या शेंगाचा एक वेगळा पदार्थ पाहणार आहोत. तुम्हाला पण जर गवारीच्या शेंगाची तेच तेच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघू शकता आणि आवडल्यास मला कमेंट करायला विसरायचं नाही. आणि तुम्ही आणखीन कुठला वेगळा पदार्थ जर बनवत असाल तर मला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. तर गवारीच्या शेंगाचे नवीन पदार्थ बनवण्यासाठी मी इथं गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर त्याच्यातल्या आपल्याला कवळ्या शेंगा काढून ठेवायच्या आहेत आणि निब्बर किंवा जाडसर अशा शेंगा या चटणीसाठी वापरायच्या आहेत. अगदी कवळ्या शेंगाची तुम्ही चटणी बनवाल तर ती तेवढीशी छान लागणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही थोड्याशा जाडसरच शेंगा बाजारातून देखील आणायच्या आहेत आणि त्याच्या अशा शिरा काढून आपल्याला हातानेच तोडून घ्यायच्या आहेत आणि तोडून झाल्यानंतर मग आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. Smitas Cornerवरती नेहमीच तुम्हाला घरगुती उपाय आणि अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतात. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात किंवा कसे वाटतात घरगुती उपाय व रेसिपीज मला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणखीनही जर Smitas Cornerला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. असाच आशीर्वाद सपोर्ट माझ्यासोबत तुमचा असू द्या आणि तुमच्या कमेंट्समुळं आणि तुमच्या या सपोर्टमुळंच मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असतं. तुम्हाला आणखीन कुठल्या ह्याच्यावरती व्हिडिओ बघायला आवडेल, कसे पदार्थ बघायला आवडतील मला नक्कीच कमेंट करून सांगा. याच्या अगोदरचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच Smitas Cornerला जाऊन भेट द्या आणि भरपूर अशा हेल्दी रेसिपीज आणि भरपूर असे घरगुती उपाय मी शेअर केलेले आहेत, ते देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळ्या लिंक मिळून जातील. शेंगा धुवून घेतल्या, त्याच्यानंतर गॅसवर कढई ठेवली व त्याच्यामध्ये चमचाभर तेल टाकून आपल्याला ह्या शेंगा त्याच्यात भाजून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या भाजत आल्या की मग बाकीचे पदार्थ आपण याच्यामध्ये एक एक करून ॲड करणार आहोत. एक एक करून आपल्याला याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालायचे आहेत. तर थोड्याशा शेंगा भाजून झालेल्या आहेत, आता आपण याच्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. लसणाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवायचं आहे. थोडीशी हिरवी मिरची घातली, हिरव्या मिरचीचं देखील प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडं भाजल्यानंतर थोडा अद्रकचा तुकडा मी घालत आहे, अद्रक आणि थोडेसे जिरे तेही भाजून घ्यायचं. थोडंसं भाजल्यानंतर परत आपण याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे घालत आहोत. थोडेसे कच्चे शेंगदाणे घातले आणि परत एकदा भाजून घेतलं. तर छान असं आपले आता हे शेंगा भाजून झालेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घातली, परत भाजून घेतलं आणि अशा पद्धतीने भाजल्यानंतर आपल्याला याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जरा असं कोमट होईपर्यंत आपण याला प्लेटमध्ये काढून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये घालताना परत काही मसाले घालणार आहोत. तर अगदी बाजारातले काही मसाले आपल्याला याच्यात वापरायचे नाहीत. अगदी साध्या एकदम सोप्या पद्धतीची ही गवारीच्या शेंगांची चटणी अगदी अप्रतिम लागते. नक्की एकदा करून बघा. आवडल्यास ल व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तर थोडीशी हळद घातली, चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडासा लिंबू मी इथं पिळून घेत आहे. लिंबूऐवजी तुम्ही चिंच घालू शकता किंवा दोन्हीही नाही घातलं, तुम्हाला आवडत नसेल आंबट तर नाही घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून मी मिक्सरमध्ये याला वाटून घेतलं. तर तुम्ही अशी जाडसर देखील ठेवू शकता किंवा पातळ करू शकता. तर मी थोडंसं पाणी घालून ही चटणी थोडीशी सैलसर करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत गॅसवर कढई ठेवायची. तीच कढई मी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. मोहरी घातली, हिंग घातलं आणि ती जे आपण आपण जे मिश्रण वाटून घेतलं मी ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. मिक्सरचे भांडं थोडंसं विसळून मी याच्यामध्ये पाणी घालत आहे आणि थोडीशी सैलसर अशी मी चटणी केलेली आहे. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करू शकता. आणखीन थोडीशी पातळ म्हटलं तरी पण छानच लागते आणि भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर ही चटणी खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला देखील तितकीच आवडेल. जे मुलं गवारीच्या शेंगांची भाजी खात नाहीत ते देखील आवडीने ही भाजी किंवा चटणी खातात. नक्की एकदा करून बघा. तर परत थोडीशी कोथिंबीर घातली, एक वाफ काढली आणि सर्विंग बाउलमध्ये आपण आता याला काढून घेऊयात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि गवारीच्या शेंगाचा नवा पदार्थ तुम्ही याच्या अगोदर हा केला होता का? आणि तुम्हाला जर आणखीन वेगळ्या पद्धतीने येत असेल किंवा वेगळं काही तुम्ही बनवत असाल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, ते देखील मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.